पनीरची भाजी खायचा विचार करताय, मग आता हॉटेलवर काय जायची काय गरज आहे? आता आपण घरीच पनीरची भाजी बनवणार आहोत, तेही हॉटेलच्या स्टाईलमध्ये. तर हे बघा, आपण इथे 2 चम्मच ऑइल टाकलेलं आहे कढईमध्ये आणि तेल मस्त गरम झाल्यानंतर आपल्याला काय करायचं ना, जिरं टाकायचं अर्धा चम्मच आणि जिरे मस्त तडतडले ना की त्यामध्ये आपल्याला काय करायचं ना, कांदा टाकायचा फ्राय करायला. आणि हे बघा, मी इथे तयारी करून ठेवलेली आहे, पूर्वतयारी पहिलीच. तर इथे मी छोटा मीडियम आकाराचा एक कांदा बारीक कट करून घेतलेला आणि तो आपण तेलामध्ये फ्राय करायला टाकणार आहेत. आता कांदा लवकर फ्राय व्हावा म्हणून आपण त्यामध्ये काय करणार ना, अर्धा चम्मच मीठ टाकणार आहे. मिठाने काय होतं ना, कांदा लवकर फ्राय होतो, त्यामुळं आपण तेलामध्येच मीठ टाकलं आहे. आणि आता आपण ह्या दोन्हीला काय करायचं, व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. कांदा मस्त गुलाबी रंग होईपर्यंत त्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे चांगलं. हे बघा, या पद्धतीने कांदा जळू द्यायचा नाही, त्याला हलवत राहायचं. आणि ही प्रोसेस करताना गॅस नेहमी मोठ्या आचेवर ठेवायचा, गॅस कमी ठेवायचा नाही आहे. तर ह्या बघा, या पद्धतीने त्याला व्यवस्थित असं हलवत राहायचं आहे. आणि हे बघा, आपल्या कांद्याचा जो कलर आहे तो आता चेंज होत चाललेला आहे, गुलाबी रंगाचा येईपर्यंत आपल्याला त्याला हलवत राहायचं. आता मी थोडे मसाले काढून ठेवले होते आणि ते टाकले, तर सॉरी, थोडासा व्हिडिओ स्किप झाला होता इथे. तर इथे मी पनीर मसाला टाकला होता 1 चम्मच, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि आलं लसणाची पेस्ट करून टाकली होती. आणि इथं बघा, आता आपण इथे टोमॅटो प्युरी करून घेतलेली आहे. टोमॅटो जे आहे ते आम्ही बॉईल करून घेतले अगोदर 2 मोठे टोमॅटो आणि नंतर त्याची प्युरी करून घेतली मिक्सरच्या भांड्यामध्ये, मिक्सरमध्ये. तर हे बघा, ती प्युरी आपण आता ह्याच्यामध्ये टाकतो आणि तिला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, या पद्धतीने. तर आपली भाजीचा रंग बघू शकता किती सुंदर, टोमॅटो प्युरीने खूप सुंदर असा कलर आलेला आहे आपल्या भाजीला. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं. आणि यालाही आपल्याला काय करायचं ना, एकदम असं तेल सुटेपर्यंत आपल्याला त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कसे बबल्स दिसत आहेत तेलाचे. तुम्हाला मी थोडंसं जवळून दाखवते. तर हे बघा, याला कंटिन्युअसली असं हलवत राहायचं आहे, सोडून द्यायचं नाही बिलकुल. आणि हलवत असताना गॅस इथेही मोठाच ठेवायचा, गॅस मंद आचेवर करायचा नाही. तर हे बघा, लगातार याला हलवत राहायचं असं या पद्धतीने. इकडे आपण पनीरचे बारीक पीस करून घेतलेले आहेत, तेही मी करून ठेवलेत बाजूला. आणि इकडे हे बघा, जास्त पाणी टाकायचं नाही आपल्याला याच्यात. हे बघा, अशीच भाजी खूप छान दिसतीये. तर याला लगातार आपल्याला सोडायचं नाही, हलवत राहायचं आहे. आणि हलवण्याची पद्धत बघा माझी, आधीमध्ये हलवायचं, नंतर परत कडेने काढून घ्यायचं आहे. इकडे बघा, आणि इथे मी काय केलं ना, अर्धा कांदा आणि अर्धी शिमला मिर्च त्याचे मोठे मोठे पीस करून घेतले आणि तेही आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्यालाही व्यवस्थित असं काय करायचं ना, फ्राय करून घ्यायचं आहे. हॉटेलमध्येही असतं ना या पद्धतीने, त्या आपण हॉटेल स्टाईल बनवतो त्यामुळं थोडंसं पाहिजेच आपल्याला. त्यामुळं इथे शिमला मिरची आणि कांद्याचे मोठे मोठे पीस करून घेतले आपण, तेही आपण त्यात आता फ्राय करून घेतो आहे. तर मस्त फ्राय झालेली आहे. आता मी इथे थोडासा गॅस मंद आचेवर करून ठेवला आहे, जेणेकरून जे आपली जी शिमला मिरची आणि कांदा आहे ना तो थोडासा अर्धा तरी शिजला गेला पाहिजे, जास्त नाही शिजला गेला तरी चालेल, पण अर्धा शिजला पाहिजे. त्यामुळे थोडंसं मंद आचेवर करून ठेवलं मी इथे. आणि तुम्ही बघू शकता आपली भाजी किती सुंदर दिसते आणि कलरही बघू शकता तुम्ही किती सुंदर असा लागतोय आणि खायलाही तेवढीच चविष्ट लागणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. हे बघा, आपला जो कांदा आणि शिमला मिरची आहे ती बऱ्यापैकी आता शिजून निघलेली आहे. आता हे बघा, मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पनीरचे जे आहे आपण मोठे मोठे पीस नाही केले मुद्दामून, छोटे छोटे पीस केलेले आहे. तर आणि असंच पनीर टाका, ते फ्राय करून वगैरे टाकलं ना तर पनीर कसं होतं खाताना कडक लागतं. हे जे असंच पनीर टाकलं ना तुम्ही एकदम सॉफ्ट ह्या याच्यावर आली ना भाजी, तर तेव्हाच आपल्याला हे पनीर टाकायचं आहे. नंतर तुम्ही पनीर खायला बघू शकता एवढं सॉफ्ट लागतं आहे ना की आपण म्हणतो ना हॉटेलमध्ये एवढं सॉफ्ट पनीर कसं असतं, तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. तुमचं पनीर एकदम जबरदस्त होणार आहे, एकदम हॉटेल स्टाईलमध्येच होणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपली जी भाजी आहे किती सुंदर सुंदर कलर आलेला आहे. आणि मी जास्त पाणी नाही टाकलेलं, इथं एक अर्धा कप पाणी टाकलेलं आहे नॉर्मल एकदम. त्याला आपल्याला परत हलवून घ्यायचं आहे आणि आपली जी भाजी आहे तिला तेल सुटेपर्यंत आपल्याला परत शिजवून घ्यायचं आहे. शिजवताना काय करायचं ना, त्याला 2-2 मिनटाला हलवत राहायचं. आता लगातार नाही हलवायचं आपल्याला, थोडंफार सोडून द्यायचं, परत हलवायचं, सोडून द्यायचं. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला जो आहे त्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे आता. आणि तुम्ही बघू शकता भाजीला कलर किती सुंदर आलेला आहे आणि खायलाही जबरदस्त लागते. तर या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करून बघा. हे बघा आपली जी भाजी आहे लहान मुलंही खूप आवडीनं खातात. तुम्ही डब्याला देऊ शकताल, संध्याकाळी लंचला पण बनवू शकता. ही भाजी खूप छान लागते आणि तुमच्या आवडीप्रमाणे कोथिंबीर कमी जास्त तुम्ही टाकू शकता. हे बघा मी इथं कोथिंबीर टाकून मस्त तिला भाजीला सजवलेलं आहे. तर या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा तुम्ही भाजी. आणि हे बघा परतही मी आता गॅस मोठा नाही केलेला, आता गॅस आपल्याला इथे मंद आचेवरच ठेवायचा आणि थोडंसं शिजवून घ्यायचं याला.
तर लगातार हलवत नाही राहायचं याला. काय होतं, जेणेकरून जास्त हलवलं तर आपले जे पनीरचे पीस आहे त्याचे परत छोटे छोटे काप होऊन जाईल, त्यामुळे याला जास्त हलवायचं नाही. आणि तुम्ही भाजीचा रंग बघू शकता, बघूनच सुटले ना तोंडाला पाणी. तर नक्की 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 ट्राय करून बघा तुम्ही कशी वाटली आपली भाजी. जबरदस्त. डब्याला जर घेऊन गेलात ना तुम्ही ऑफिसला वगैरे तर तुमची.